श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. शेगावचे श्री गजानन महाराज यांचे पिठलं भाकरीचे गुरुवार व्रत कसे करावे, नियम काय आहेत, अटी काय आहेत, त्याचबरोबर गुरुवार व्रत केल्यानंतर उपवास करण्याची पद्धत काय आहे, पूजा मांडणी, त्याचबरोबर सेवा काय करावी आणि अजून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आजही श्री गजानन महाराजांच्या केवळ स्मरणाने जीवनातील समस्या, संकट आणि अडचणींचे निवारण होते. महाराजांची महिमा अपरंपार आहे. जो कोणी भक्त त्यांना श्रद्धेने आणि निष्ठेने शरण जातो त्यांची कधीच निराशा श्री गजानन महाराज करत नाहीत. संत हे प्रतिपरमेश्वरच असतात, हीच आपली मान्यता. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर ह्या षडरिपूंवर ज्यांनी विजय प्राप्त केला, ज्यांच्या मनात सर्व प्राणी मात्रांवर सदैव प्रेम आणि दया असते, तेच खरे संत. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती असे जे म्हटले जाते ते काही उगाच नाही. संतांच्या मनात जगातील सर्वांच्या कल्याणाची सदिच्छा सतत असते. परोपकार करणे हा संतांचा एक मोठा सद्गुण असतो. परमेश्वर जसे भक्तांचे रक्षण करत असतो तेच कार्य भूतलावर संत करत असतात. परमेश्वराचे सदैव अखंड चिंतन हेच ज्यांचे ध्येय तेच संत. सद्गुणांचे माहेर, दुर्गुणांचा कर्दन काळ म्हणजेच संत. संत म्हणजे आपल्या भक्तांसाठी जणू कामधेनूच. भक्तांच्या इच्छा पुरविण्यास संत नेहमी सज्ज असतात. अनाथांचे नाथ तेच संत. भाविक वृत्तीच्या श्रीमंत माणसांच्या मनात दातृत्वाची भावना निर्माण करून गरजू भक्तांच्या गरजा भागविणे हे संतांनाच जमते. शेगावचे श्री गजानन महाराज यांचं जे गुरुवारचं व्रत आहे ते तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू शकता. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता. जसं तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा कधी बघाल आणि तुम्हाला वाटलं की मला हे जे व्रत आहे ते करायचं आहे, तर अगदी येणारा जो कोणता पुढचा गुरुवार असेल त्या गुरुवारपासून तुम्ही हे व्रत करू शकता. हे व्रत ज्या गुरुवारी तुम्ही करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि तशा पद्धतीने संकल्प करून या व्रताला सुरुवात करू शकता. संकल्प करत असताना मी एकवीस गुरुवार करेल असा संकल्प करायचा आहे. एकवीस गुरुवारच का बघा, तर जसं आपण स्वामींचे गुरुवार करतो तर त्याच्यामध्ये पोथी असते, तर तशा पद्धतीची यामध्ये पोथी वगैरे काही नाहीये. गजानन महाराजांचं गुरुवार व्रत करत असताना आपल्याला श्री गजानन विजय या ग्रंथाचं पठण करायचं असतं. श्री गजानन विजय या ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत, त्यामुळेच आपल्याला एकवीस गुरुवार करायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल एकवीस अध्यायांचा आणि एकवीस गुरुवारचा काय संबंध?
जर तुमच्याकडे वेळ वगैरे असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या मनामध्ये जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती पूर्ण होण्यासाठी महाराजांना प्रार्थना करा आणि श्री गजानन विजय या ग्रंथाचं पारायण करा. नक्कीच तुमची ती इच्छा जी आहे ती पूर्ण होईल, महाराजांची कृपा तुमच्यावर होईल. पण बऱ्याच जणांना वेळ नसतो की ते ते या ग्रंथाचं पारायण करतील, पण तरीही कुठेतरी मनामध्ये इच्छा आहे की मला श्री गजानन विजय या ग्रंथाचं पारायण करायचं आहे, गजानन महाराजांची काहीतरी सेवा करायची आहे. मग आपण काय करू शकतो की एकवीस गुरुवारचं व्रत करू शकतो आणि पहिल्या गुरुवारपासून ते एकवीसव्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी एक अध्याय याप्रमाणे आपण एकवीस गुरुवारी एकवीस अध्याय जे आहेत श्री गजानन विजय ग्रंथातील ते आपण पूर्ण करू शकतो. जसं की बघा, पहिल्या गुरुवारी पहिला अध्याय, दुसऱ्या गुरुवारी दुसरा अध्याय, तिसऱ्या गुरुवारी तिसरा अध्याय, याप्रमाणे एकवीसव्या गुरुवारी एकवीसवा अध्याय आपण पठण करायचा आहे. म्हणजे एकवीस गुरुवारी आपलं श्री गजानन विजय या ग्रंथाचं पारायण पण पूर्ण होईल आणि आपले महाराजांचे एकवीस गुरुवार जे आहेत ती सेवा पण आपल्याकडून घडेल. त्यामुळे आवर्जून हे जे व्रत आहे ते जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही एकवीस गुरुवारचं करा. पण तुम्हाला एकवीस गुरुवार हे व्रत करणं शक्य नसेल तर तुम्ही अकरा गुरुवार जरी हे व्रत केलं तरीही चालेल, काही हरकत नाही, सर्वस्वी तुमच्यावर आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे गजानन महाराजांचं मंदिर असेल तर ज्या गुरुवारी तुम्ही या व्रताची सुरुवात करणार आहात त्या गुरुवारी एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे, गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, तिथे तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं, तुमची कोणती इच्छा आहे, मनोकामना आहे, तुम्ही कशासाठी हे व्रत करणार आहात ते बोलायचं आणि माझ्याकडून हे अकरा गुरुवार किंवा एकवीस गुरुवारचं जे व्रत आहे तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. मी जी काही सेवा करणार आहे त्या सेवेचा स्वीकार करा व हे व्रत करत असताना कळत न कळतपणे माझ्याकडून काही चुका झाल्या तर त्याबद्दल मला क्षमा करा म्हणायचं आणि ते नारळ तिथेच अर्पण करायचं. हे आपण म्हणजे ह्या आपण संकल्प नाही केलेला, हे आपण महाराजांना साकडं घातलेलं आहे. आणि संकल्प कशा पद्धतीने करायचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये सांगितलेला आहे त्या पद्धतीने संकल्प आपल्याला घरी करायचा आहे. आता हे जे व्रत आहे ते कोण करू शकतं? स्त्रिया, पुरुष, महिला, लग्न झालेले, न झालेले, मुली, मुलं, अगदी प्रत्येक जण हे व्रत करू शकतात. यासाठी असं कोणतंच बंधन नाही की मी करावं का तुम्ही करावं. आता हे व्रत कशासाठी करायचं तर तुमचं स्वतःचं घर घेण्यासाठी खूप अडचणी येत आहेत, तुम्ही प्रयत्न करत आहात पण तुम्हाला यश मिळत नाहीये, तर त्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. तुम्ही संतान प्राप्तीसाठी हे व्रत करू शकता, तुम्ही लग्न जमण्यासाठी हे व्रत करू शकता. त्याचबरोबर तुम्ही स्वतःला जॉब लागावा, मुलांना जॉब लागावा, मिस्टरांना जॉब लागावा, तुम्ही सर्च करताय पण तुम्हाला यश मिळत नाहीये, तुमच्या मनासारखा जॉब मिळत नाहीये, त्यासाठी करू शकता. तुम्ही प्रमोशनसाठी करू शकता. म्हणजे अगदी तुमची जी कोणती लहानातली लहान इच्छा असेल, मोठ्यातली मोठी मनोकामना असेल, त्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही हे जे गुरुवारचं व्रत आहे गजानन महाराजांचं हे तुम्ही करू शकता.
आता तुम्ही ज्या गुरुवारी ह्या व्रताला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून तुमचे एकवीस गुरुवार होईपर्यंत तुम्हाला जर सकाळी पूजा करणं शक्य असेल तर तुम्ही सकाळी करू शकता, काही हरकत नाही. तुम्हाला संध्याकाळी पूजा करणं शक्य असेल तर तुम्ही संध्याकाळी केली तरीही चालेल, किंवा तुम्ही पूजा संध्याकाळी करणार आहात पण तुम्हाला पूजा मांडणी सकाळी करून ठेवायची आहे तसं सुद्धा तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. यासाठी तुमच्याकडे गजानन महाराजांचा फोटो असावा किंवा मूर्ती असावी. पण सध्या काही कारणाने तुमच्याकडे गजानन महाराजांचा फोटोही नाहीये आणि मूर्तीही नाहीये, मग अशा वेळी काय करायचं, तर तुम्ही दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामींचा फोटो ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण हो, तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा, ह्या गुरुवारी जरी नाही शक्य झालं, पुढच्या गुरुवारी जरी नाही शक्य झालं, हे गुरुवार करत असताना जेव्हा शक्य होईल तेव्हा गजानन महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरी जो आहे तो आवर्जून आणायचा आहे. त्याचबरोबर हे पारायण करत असताना दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला लागणार आहे ते म्हणजे श्री गजानन विजय हा ग्रंथ. हा ग्रंथ तुम्हाला ग्रंथ भांडारच्या दुकानामध्ये मिळून जाईल किंवा जिथे पूजा साहित्य वगैरे मिळतं बघा तिथे तुम्ही बघू शकता, तिथे असेल तर मिळेल, किंवा त्यांना तुम्ही सांगू शकता की असं असं मला हा ग्रंथ हवा आहे, ते तुम्हाला आणून देतील. या ह्या दोन गोष्टी जर ज्या आहेत त्या ह्या गुरुवारचं व्रत करण्यासाठी असायलाच पाहिजेत. आता तुम्ही सकाळी देव जी पूजा मांडणी आहे ती तुम्ही करणार असाल किंवा संध्याकाळी जरी करणार असाल तर एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्याच्यावर गजानन महाराजांचा फोटो ठेवायचा किंवा मूर्ती ठेवायची, दिवा लावायचा, अगरबत्ती धूप दीप जे काही आहे ते लावायचं. त्याचबरोबर डाव्या हाताला घंटी ठेवायची, उजव्या हाताला तुमच्या घरामध्ये जर शंख असेल दक्षिणावर्ती तर तो शंख ठेवायचा. सकाळी पूजा मांडणी करणार असाल तर अगदी काहीतरी साखरेचा, फळाचा, पेढ्याचा नैवेद्य दाखवायचा, छोटंसं पाणी ठेवायचं त्यांना. आणि संध्याकाळी जर आपण पूजा करतोय तर पिठलं भाकरीच डायरेक्ट आपण बनवायची आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा. आता तुम्ही सकाळी जरी पूजा केली आणि नैवेद्य दाखवला तरी सुद्धा तुम्हाला संध्याकाळची जी पूजा आहे ती करायची आहे. पण तुम्ही ऑफिसला वगैरे काही कारणाने जाता, तुम्हाला रात्री शक्य नसेल तर तुम्ही सकाळी अगदी पिठलं भाकरीचा पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आणि संध्याकाळी तुम्ही जेव्हा ऑफिसमधून घरी येता त्या त्यावेळेला परत महाराजांसमोर दिवा लावायचा, आरती करायची आणि त्यानंतर जो आहे तो दाखवलेला जो नैवेद्य आहे तो आपण ग्रहण करायचा. या दिवशीचा उपवास जो आहे तो पिठलं भाकरी खाऊनच आपल्याला सोडायचा असतो आणि महाराजांना नैवेद्य सुद्धा या दिवशी पिठलं भाकरीचाच दाखवायचा असतो. तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा नैवेद्य दाखवू शकता, जसं की सकाळी पेढ्याचा, साखरेचा, फळाचा आणि संध्याकाळी जसं की प्रदोष काळामध्ये आपण वैभवलक्ष्मीची किंवा महाराजांच्या गुरुवारांची जशी आपण पूजा करतो तर त्या वेळेमध्ये प्रदोष काळामध्ये पूजा करायची आहे. या पद्धतीने पूजा मांडणी. महाराजांची, गजानन महाराजांची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करायचा आहे. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते हा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून महाराजांची मूर्ती आसनावर ठेवायची, धूप दीप अगरबत्ती लावायची, पिठलं भाकरी जे बनवलेलं आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा. श्री गजानन विजय या ग्रंथातील पहिला गुरुवार असेल तर पहिला अध्याय, दुसरा गुरुवार असेल दुसरा अध्याय, तिसरा गुरुवार असेल तिसरा अध्याय, या पद्धतीने पठण करायचं. त्याचबरोबर गणगण गणात बोते गणगण गणात बोते हा जो मंत्र आहे याचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जो आहे तो आवर्जून जप करायचा आहे. करायचा म्हणजे करायचाच आहे. त्यानंतर सॉरी नैवेद्य दाखवल्यानंतर आपण हे ग्रंथ जो आहे तो वाचून घेतला, महाराजांचा नाम जप केला, आरती करायची आणि त्यानंतर जो आहे तुम्ही तुमचा उपवास सोडायचा आहे. आता उपवास तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. जसं की तुम्हाला जमत असेल, तुम्हाला सहन होत असेल. माझ्या पण घरामध्ये हा जो गुरुवार आहे तो केलेला आहे. मी स्वतः नाही केला पण माझ्या घर म्हणजे आपण म्हणतो ना की कुटुंबामध्ये केलेला आहे. तर फळं तुम्ही चहा, कॉफी, ज्यूस, फळं खाऊन दिवसभर उपवास करू शकता आणि संध्याकाळी पूजा वगैरे झाल्यावर पिठलं भाकरी खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. पण तुम्हाला औषध उपचार म्हणजे गो सुरू आहे, गोळ्या वगैरे आहेत, तुम्ही उपवास नाही करू शकत फळावरचा वगैरे, तर तुम्ही दिवसभर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता आणि संध्याकाळी पूजा झाल्यावर पिठलं भाकरी खाऊन जो हा उपवास आहे तो आपल्याला सोडायचा आहे. आता तुम्ही एकवीस गुरुवार केले किंवा अकरा गुरुवार तुम्ही केले तर उद्यापन कसं करायचं? अकराव्या गुरुवारी किंवा एकवीसव्या गुरुवारी तुम्ही जेवढा संकल्प केलेला आहे त्या गुरुवारी सेम अशी जी पूजा आहे आपली रेग्युलर गुरुवारी जशी करतो तशी पूजा करायची. तुम्हाला जर अकरा मुलं मिळाली, पाच मुलं मिळाली, एकवीस मुलं मिळाली किंवा तुम्हाला अगदी एक मुलगा जरी जरी मिळाला त्याला तुम्हाला जीव घालायचा आहे. म्हणजे पूजा वगैरे आपली करून घ्यायची, त्यानंतर त्याला बोलवायचं आणि त्याला जीव घालायचा आहे. या दिवशी आवर्जून अन्नदान करायचं आहे. गरजू व्यक्तींना जर अन्नदान केलं तर अतिशय उत्तम. जसं की तुम्ही एखाद्या अनाथाश्रमामध्ये गेला किंवा जे अंध लोकांसाठी जे असतं तिथे तुम्ही गेला, गोशालेमध्ये तुम्ही गेला, तिथे चारा दान केला, हे जर केलं तर अतिशय उत्तम आहे. आणि अगदी एक मुलगा जरी मिळाला त्याची महाराज स्वरूप म्हणून त्याचं पूजन वगैरे करायचं आहे. आणि यथाशक्ती जो आपण स्वयंपाक केलेला आहे हा पिठलं भाकरीचा तो दा तो त्याला जीव घालायचा आहे. याचबरोबर तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी जर हवं असेल तर तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक याच्यासोबत केला तरी चालेल. म्हणजे पिठलं भाकरी तर करायचंच आहे, पण यासोबत तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्णावरणाचाही स्वयंपाक करू शकता. आणि हा सगळा नैवेद्य दाखवून जो कोणी म्हणजे मुलगा बोलवलेला आहे त्याला सुद्धा आपण हे जेवू वगैरे घालून तुम्हाला यथाशक्ती दक्षिणा वगैरे काही द्यायची असेल, फळं द्यायची असतील तर ते द्यायचे आहेत. आणि उद्यापनाच्या दिवशी आवर्जून श्री गजानन विजय या ग्रंथाचं तुम्हाला दान करायचं आहे. कमीत कमी एक ग्रंथ, जास्तीत जास्त तुम्ही नऊ मुलं मिळाली तर नऊ मुलांना हे ग्रंथ देऊ शकता वेगवेगळे. तुम्हाला अकरा मुलं मिळाली तर म्हणजे जेवढे आहेत तुम्हाला ग्रंथदान जे आहेत ते करायचं आहे. तेही शक्य नसेल तर अगदी एक ग्रंथ दान केला तरीही चालेल. आता तुम्हाला उद्यापनाला मुलगाच नाही मिळाला तर मग काय करायचं, तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला एखाद्या ठिकाणी जर कुठे कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये शिदा देऊ शकता आणि त्या मंदिरातील दानपेटीमध्ये गुप्तदान तुम्ही करू शकता.
की मला भे मिळाला नाही कोणी मुलगा वगैरे म्हणून हे शिदादान आणि जो काही मला खर्च आला असता मुलांसाठी तो तुम्ही गुप्तदान म्हणून करू शकता. तर अशा पद्धतीने उद्यापन करायचं आहे. आता गुरुवारच्या दिवशी पूजा केली तर दुसऱ्या दिवशी त्याची उत्तर पूजा कशी करायची, सकाळी स्नान झाल्यावर हळद कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा, शिऱ्याचा वगैरे नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर पूजा जी आहे ती आपल्याला हलवायची आहे, उचलायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही अकरा किंवा एकवीस गुरुवारांचं श्री गजानन महाराजांचं व्रत करू शकता. हे करण्यासाठी अतिशय सोपं आहे. नियम अटी बंधन यांचं काहीही हे नाही. फक्त गुरुवारी काय करायचं की ब्रह्मचर्याचं पालन करायचं, नॉनव्हेज आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तुम्हाला जर पिरियड्स आले तर तो गुरुवार सोडायचा, त्याच्या पुढच्या गुरुवारपासून जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे कंटिन्यू करायचं. सुतक आलं तरी सुद्धा जेव्हा सुतक संपेल त्याच्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे कंटिन्यू करायचं. पिरियड्समध्ये सुतक असेल तेव्हा फक्त उपवास करायचा, पूजा मांडणी वगैरे करायची नाही आणि तो जो गुरुवार आहे तो आपल्याला या अकरा गुरुवारमध्ये किंवा एकवीस गुरुवारमध्ये काउंट सुद्धा करायचा नाहीये. तर या पद्धतीने तुम्ही हे जे व्रत आहे ते करू शकता. नक्कीच गजानन महाराजांच्या कृपेने तुम्ही जी कोणती इच्छा मनोकामना मनामध्ये ठेवून हे व्रत करताय ते नक्कीच तुमचं अकरा किंवा एकवीस गुरुवारच्या आतच तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होईल. अगोदर जरी आपली इच्छा पूर्ण झाली तरी सुद्धा जेवढा आपण संकल्प केलेला आहे तेवढ्या गुरुवारचं व्रत हे आपल्याला पूर्ण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.